1800च्या काळात आपला भारत कसा दिसायचा, आपल्या भारतातील शहरे कशी दिसायची, आपल्या भारतातील गावे कशी दिसायची, गावातील लोक कसे राहायचे, शहरातील लोक कसे राहायचे, लोकांचे राहणीमाने कसे होते. 1800च्या काळात ब्रिटिश त्यावेळी भारतात नुकतेच आपले पाय रोवत होते. 1800च्या दशकात भारत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात होता. ब्रिटिश साम्राज्याने भारतातील विविध राजवटींना आणि साम्राज्यांना ताब्यात घेतले होते. या काळात भारतातील राजकीय परिस्थिती खूपच अस्थिर होती, कारण विविध राज्ये आणि राजे आपापसात युद्ध करत होते. ब्रिटिशांनी या अस्थिरतेचा फायदा घेतला आणि त्यांची सत्ता स्थापन केली. भारतामध्ये सर्वात दोन मोठी साम्राज्य होते. त्यातील मोगल साम्राज्य आणि दुसरे मराठा साम्राज्य यांच्यामध्ये सतत युद्ध होत. इंग्रज ज्यावेळी भारतामध्ये आले होते त्यावेळी या सर्व गोष्टींचा त्यांना फायदा मिळाला. भारतातील अनेक राज्यांमध्ये त्यांनी आपापसात वाद पेटवून दिले आणि दुसऱ्या बाजूला इंग्रजांनी आपली सत्ता स्थापन केले. गाव व शहरांचा जीवनशैली. गावांतील जीवन. ग्रामीण भागातील लोकांचे जीवन साधे आणि कृषी केंद्रित होते. बहुतेक लोक कृषी आणि शेतकामावर अवलंबून होते. घरगुती कामे, जलस्रोतांचा वापर आणि पारंपरिक तंत्रज्ञानाचा वापर त्यांच्या जीवनाचा भाग होता. लोक प्रामुख्याने पाड्यांमध्ये राहत होते, जेथे घराघरात जुने वास्तू आणि पारंपरिक शिल्पकला दिसत होती. गावातील घरं. पारंपरिक भारतीय घरं साधारणतः एक किंवा दोन मजली असायची. घरांची बांधणी पारंपरिक पद्धतीने केली जात असे. पडक्या भिंती, खपरेलाचे छप्पर आणि पारंपरिक नक्षीकाम. शहरी जीवन. शहरांमध्ये जसे की दिल्ली, मुंबई आणि कलकत्ता जीवन अधिक व्यस्त आणि जटिल होते. शहरांमध्ये व्यापारी, शिल्पकार आणि शासकीय अधिकारी यांची संख्या जास्त होती. या शहरांमध्ये ब्रिटिश प्रशासनाची उपस्थिती व व्यापारी केंद्रांमुळे आर्थिक क्रियाकलाप अधिक होते. शहरी घरं. शहरी भागात घरांमध्ये काही आधुनिक सुविधा आल्या होत्या. ब्रिटिशकालीन वसाहती आणि सरकारी इमारतींमध्ये पश्चिमी शैलीच्या वास्तूंचा समावेश होता. धार्मिक व सांस्कृतिक जीवन. धार्मिक व सांस्कृतिक प्रथा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग होत्या. विविध धर्मांचे लोक हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख यांचे विविध धार्मिक उत्सव आणि सण मोठ्या उत्साहात साजरे केले जात होते. सांस्कृतिक आचारधर्म. लोक पारंपरिक नृत्य, संगीत आणि नाट्यशास्त्रामध्ये भाग घेत होते. कलेच्या विविध प्रकारांचा प्रचार आणि प्रसार होत होता आणि स्थानिक परंपरा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न होत होता. अन्नपदार्थ. खाद्यपदार्थ क्षेत्रीय उपलब्धतेनुसार बदललेले होते. ग्रामीण भागात मुख्यतः तांदूळ, गहू आणि दाल यांचा समावेश असायचा, तर शहरांमध्ये विदेशी अन्नपदार्थ आणि वस्त्रांची वाढती मागणी होती. आरोग्य व वैद्यक. आयुर्वेद व पारंपरिक चिकित्सा. आयुर्वेद आणि पारंपरिक उपचार पद्धतींना प्रामुख्याने वापरले जात होते. हर्बल औषधे, मसाले आणि पारंपरिक तंत्रज्ञानाने आरोग्य व्यवस्थापन केले जात होते. ब्रिटिशांनी आधुनिक शिक्षण पद्धती लागू केली, ज्यामुळे भारतीय समाजात एक नवा सांस्कृतिक प्रभाव निर्माण झाला. इंग्रजी माध्यमातील शिक्षण सुरू झाले आणि भारतीय समाजात आधुनिक विचारधारा रूढ झाली. स्टार धार्मिक आणि सामाजिक चळवळी. या काळात राजा राममोहन रॉय आणि ईश्वरचंद्र विद्यासागर सारख्या नेत्यांनी सामाजिक सुधारणा सुरू केल्या. राजा राममोहन रॉयने ब्राह्मो समाजाची स्थापना केली, जी भारतीय समाजातील अंधश्रद्धा आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध संघर्ष करत होती. स्टार ब्रिटिश व्यापार व उपनिवेशीकरण. ब्रिटिशांनी भारतातील विविध व्यापार मार्ग आणि संसाधनांचा वापर करून आर्थिक नफा कमावला. त्यांनी भारतीय कृषी, उद्योग आणि व्यापारावर नियंत्रण ठेवले. कृषी व शेतकरी परिस्थिती. भारतातील कृषी उत्पादनावर ब्रिटिशांचा प्रभाव वाढला. त्यांनी कृषी उत्पन्नावर कर लावले आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या तडजोड करावी लागली. 1800च्या दशकात भारतीय साहित्य व कला क्षेत्रात काही महत्त्वाचे बदल झाले.
हिंदी, बंगाली आणि मराठी भाषांमध्ये नवीन साहित्यिक चळवळी सुरू झाल्या. संगीत व नृत्य. भारतीय संगीत व नृत्य प्रकारांमध्येही यावेळी विविध प्रयोग झाले. भारतीय शास्त्रीय संगीताचे आधुनिकीकरण झाले आणि भारतीय नृत्याच्या विविध शैलींमध्ये सुधारणा झाली. त्या काळातील लोकांना सुखसुविधा जरी कमी असल्या तरी मात्र त्यांचा जगण्याचा दृष्टिकोन खूप प्रामाणिकपणे होता. भाजी भाकरी खाऊन सुद्धा लोक सुखी, समाधी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आनंदी राहायचे. आपल्या पूर्वजांकडून आपण हे शिकायला हवं, सुख आणि समाधान कितीही पैसा असला तरी आपण विकत घेऊ शकत नाही. हेच या व्हिडिओमधून शिकायला मिळालेलं आहे. तर मग भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.